नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
पत्रकारितेला जनसुरक्षा कायद्याचा फटका बसणार नाही, मुख्यमंत्र्यांचा शब्द. पत्रकार संघटनेबरोबर देवेंद्र फडणवीस यांची बैठक. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयकातील तरतुदींवर विविध पत्रकार संघटनांनी घेतलेल्या आक्षेपाची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे. महाराष्ट्रातील विविध भारत संघटनांनी एकत्रित येत पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंच स्थापना केला होता आणि या माणसाने आज सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत प्रदीर्घ चर्चा केली. पत्रकार अभिव्यक्ती मंचाच्या वतीनं SM Deshmukh, Sandeep Chavan, Dilip Satpute, Yadu Joshi, Vishal Singh, Dilip Sapate, Indrakumar Jain, Pankaj Dalvi, Shrikrishna Kale या मसुद्यातील विविध मुद्द्यांवरील पत्रकार संघटनेचे असणारे आक्षेप मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिले. हा कायदा म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील हल्ला असल्याचं प्रथमदर्शनी मत समाजाचं सर्वत्र स्तरावर बनलं असल्याचं पत्रकारांनी मुख्यमंत्री फडणवीस यांचे लक्ष वेधले आणि या विधेयकाचीही प्रतिमा निर्माण झाली असेल तर ती दूर करण्याचे सर्वतोपरी प्रयत्न शासकीय पातळीवरून केले जातील असं सांगतानाच या विधेयकामुळे कोणालाही व्यक्तिस्वातंत्र्यावर घाला घातला जाणार नाही आणि पत्रकारांच्या निर्भीड पत्रकारितेला या विधेयकाचा कोणताही फटका बसणार नाही असा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. मुळात शहरी नक्षलवाद संपुष्टात आणण्यासाठी हा कायदा बनवला जात आहे आणि हा कायदा कोणा व्यक्तीच्या विरोधात नसून तो नक्षली प्रवृत्तींना बळ देणाऱ्या संघटनांच्या विरोधात राबवला जाणार आहे. त्यामुळे बंदी घातलेल्या संघटनांच्या आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या संदर्भात हा कायदा लागू होणार आहे असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. हा कायदा याआधी छत्तीसगड, तेलंगणा आणि ओरिसासारख्या नक्षलग्रस्त राज्यात लागू झालेला आहे, पण महाराष्ट्रात हा कायदा अस्तित्वात नाही. त्यामुळे या सगळ्या नक्षली संघटनांची मुख्य कार्यालयं ही महाराष्ट्राच्या नक्षली भागात थाटली जात आहेत. या नक्षली कारवायांना पायबंद घालण्यासाठी अशा कठोर कायद्यांची गरज असल्याने प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळेस केलं आहे. आणि या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी 3 सदस्यीय न्यायाधीशांची समिती गठीत केली जाणार असून त्यांच्या मान्यतेनंतरच या कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. त्यामुळे या कायद्याचा दुरुपयोग होऊ शकणार नाही असंही फडणवीस यांनी यावेळी म्हटलं आहे. त्यातही काही मुद्द्यावर जर पत्रकार संघटनेच्या सूचना असतील तर त्या त्यांनी लेखी द्याव्यात किंवा त्याच्या अंतिम मुद्दा तयार करताना नक्की विचार करू अशी आश्वासनं फडणवीस यांनी यावेळेस दिली आहेत. आणि या बैठकीला मुंबई मराठी पत्रकार संघ, मराठी पत्रकार परिषद, मुंबई प्रेस क्लब, विधिमंडळ वार्ताहर संघ, आदेश विकृती पत्रकार समिती, TV journalist association Brihanmumbai, union of journalist Brihanmumbai महानगरपालिका वार्ताहर संघ, मुंबई क्राईम रिपोर्टर असोसिएशन, पुणे श्रमिक पत्रकार संघ, मुंबई हिंदी पत्रकार संघ, national union journalist of India आणि जर्नलिस्ट युनियन ऑफ महाराष्ट्र आदी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.